तुम्हारी शरण में तांबडे बाबा, मेरे बाबा, तांबडे बाबा. असं. जर तुमचं पहिल्यापासून इच्छित जर सिनेमाच आहे तर तुमचं नाटक कैसे पहिलं प्रेम असेल?
क्या चीज है।
अतिशय अतिशय दळभद्री आवाज, एक नंबरचे हिडी स्वर. जगात, संपूर्ण जगात हा आवाज बॅन केला पाहिजे.
हम लबों से कह न पाए उनसे हाले दिल कभी, और वो समझे नहीं ये खामोशी क्या चीज है। इश्क की जय। Now come to the work and come to the point.
Ratnakar मतकरींची कथा आहे, त्याच्यावर 217 पद्मिनी धाम हे नाटक बेतलं आहे. कथेचं नाव आहे कामगिरी आणि आधी ही एकांकिका होती, नंतर त्याचं दोन अंकात रूपांतर झालं. नचिकेत दांडेकर आणि संकेत पाटील यांनी ते रूपांतर केले आणि दिग्दर्शनही संकेत पाटीलच आहे. एक नवीन ऊर्जा असलेली टीम आहे, नवीन मंडळी आहेत आणि मला नाटक फार आवडलं. मला नाटकाचं जे रूपांतर झालं, कथेतून जे नाटक जन्मलं, जे नाटक बेतलं, ते अतिशय उजव वाटलं. आणि बऱ्याच दिवसापासून मला स्टेजवर काम करावं, स्टेजवर काम करावं असं होत होतं. या निमित्तानं वाटतं की ती संधी मिळाली मला आणि एक चांगली भूमिका, माझ्या वयापेक्षा थोडी मोठी भूमिका, एका मुलीच्या वडिलांची भूमिका आणि त्याच्या मुलीचं आणि त्याचं एका छोट्याशा गोष्टीवरनं बिनसतं आणि तिथून नाटकाला सुरुवात होते आणि मग त्याचा शेवट अतिशय रंजक पद्धतीने दिग्दर्शकाने चितारला आहे. तो खरोखरच बघण्यासारखा आहे. हा, अलीकडच्या काळाची या गोष्टी मांडण्यासाठी तुम्हाला थोडं त्याला रंजन मूल्य त्यातलं वाढवावं लागतं. प्रेक्षकांना रंजन मूल्याची गरज असते, की दोन घटक करमणूक हे त्यांचंही म्हणणं असतं. आणि आता वेग एवढा वाढला आहे आपल्या जगण्याचा, म्हणजे आपल्याला एखादा फोटो आला आणि आपण त्याच्यावर क्लिक केलं आणि ते लवकर डाउनलोड झाला नाही तरी आपल्याला वाटतं की अरे आपला फोन स्लो आहे. तर अशा एवढ्या वन क्लिक सिंड्रोमच्या काळामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी वेगवान आणि नव्यानं चकित करणाऱ्या किंवा तुमचं अटेन्शन वाढवणाऱ्या असल्या पाहिजेत आणि ते सगळ्यांचं अटेन्शन खेचण्यासाठी किंवा गोष्ट वेगात सांगण्यासाठी, गोष्ट आणखीन चांगल्या पद्धतीने कन्वे करण्यासाठी तंत्राचा आधार घ्यावा लागला. आणि हॉरर जे त्यातली ही आहे हॉन्टिंग, ते जास्त वाढवण्यासाठी, त्याची तीव्रता वाढवण्यासाठी गीत, संगीत आणि म्युझिक, बॅकग्राऊंड स्कोर याचा वापर करून ते आणखीन कसं जास्त थरारक आणि आणखीन कसं प्रेक्षकांना आवडेल अशी त्याची रचना केली.
सांगाल?
मतकरींची कथा आहे, रत्नाकर मतकरींची कामगिरी नावाची कथा आहे आणि 217 पद्मिनी धाम ही त्याच्यावरून बेतलेलं प्रेरित झालेलं नाटक आहे. ते नाटकाचं रूपांतर केलं नचिकेत दांडेकर आणि संकेत पाटील. रत्नाकर मतकरी म्हटलं की आपल्याला गहिरे पाणी आणि त्यांच्या अनेक कथा आठवतात, पण मला वाटतं की कथेचा जीव 7-8 पानांचा असतो. तो जीव 7-8 पानांतून एकदम 60, 70, 80 पानांपर्यंत बेतायचा आणि कुठेही त्यात आपण खूप उगाचच सीन वाढवतोय किंवा उगाचच पाणी घालतोय असं न वाटता तो गोळीबंद प्रयोग आपण पब्लिकला देतो आणि ते त्याचं उजवेपण आहे. कुठेही पब्लिकला कंटाळा आला असं होत नाही. कारण अलीकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की थोडं काही बोर झालं आपल्याला की आपलं अटेन्शन डिस्ट्रॅक्ट होतं आणि आपण लगेच फोनवर व्हॉट्सअप चेक करायला लागतो. पण ह्या नाटकाची तेवढी उजवी बाजू की आम्हाला कधी पाहायला नाही मिळालं की कुठेतरी पब्लिकमध्ये व्हॉट्सअप किंवा त्याचं लक्ष फोनमध्ये आहे. तर ह्या काळाच्या गरजेनुसार तसं नाटक बांधावं लागतं आणि तसं बांधलेलं नाटक. हां, काहीतरी <clears throat> काय आपल्याकडे खलनायक म्हटलं की काय होतं की मार डालूंगा, काट डालूंगा, तुला बघून घेईल, तुला माहीत नाही मी कोण आहे. त्याच्या पलीकडे सुद्धा खलनायक असतात, त्याच्या पलीकडे सुद्धा वाईट वृत्तीची माणसं असतात. आपल्या आसपास आपण अशी माणसं बघत असतो. पण सतत विलनच्या खलनायकी नकारात्मक भूमिका करताना दरवेळेस नव्यानं काहीतरी त्यात ॲड करावं लागतं, त्याचं फ्लेवर ॲड करावं लागतो. कारण वाक्य कोणीही पाठ करेल, वाक्य महिनाभर तुम्ही एखादं पुस्तक घेऊन बसलात, नाटक घेऊन बसलात, तुम्हाला नाटक पाठ होईल. आपल्याला माझं नेहमीच म्हणणं आहे की आपल्याला नाटक पाठ करायचे पैसे मिळत नाहीत, ते नवीन पद्धतीनं कसं करता येईल, तुमचा फ्लेवर त्यात, तुमचा मसाला टाकून त्यात कसं काय करता येईल, जेणेकरून ते पब्लिकच्या नजरेत भरेल आणि लोक ते पाहायला लागतात. वाटतं की तेच नव्यानं त्याला काहीतरी करायचं होतं, मग आपण बासरी वापरूया आणि त्यातनं ते जन्मलं. नाटकाच्या पहिल्याच दिवशी, वाचनाच्या दिवशी की मी संकेतला सांगितलं की आपण त्याला असं काहीतरी करूयात, बासरी वाजवतो किंवा कुठलं एखादं वाद्य वाजवतो. मग ते वाद्य कुठलं, तबला तर करता येत नाही, हार्मोनियम करता येत नाही, सोपं झालं पाहिजे, तरी पण इंटरेस्टिंग झालं पाहिजे. मग त्यातनं ती बासरी आली. बासरीच्या निमित्तानं मग कपडे पण त्याचे शिवायला लागले, कारण ती बासरी पूर्ण बसली पाहिजे त्यात, नाही तर ती इथपर्यंत आली असती. ते सगळं एक रंजक पद्धतीने सांगण्याचं आणि नव्या अप्रोच, नव्या काय म्हणतात आयामाने आपण त्या गोष्टीला स्पर्श करतो आणि ती लोकांना नवी उजवी वाटावी त्यासाठी ते प्रयोजन आहे. आता ते त्या मालिकेला झाले 10 वर्ष.
ती मालिका 2012ची आहे, 12-13ची, आता जवळपास 10-11 वर्ष झाली. पण ती एकूण सगळ्यांची मिळून जादूच होती ती, ते एक प्रॉडक्ट जमून आलं. आणि थिएटर, सिनेमा तर आपण काम करतो, पण सिनेमा बघायला जावं लागतं, घरातून निघावं लागतं, प्रवास करून जावं लागतं. टीव्हीच्या मालिका आपल्या बोटांवर आहेत. तुम्ही बटन दाबलं की तुमची आवडती मालिका तुमच्या, आणि त्या काळात ते सगळं जमून आलं. त्यामुळे तो दादा होळकर अजूनही लोकांना आठवतो. तुम्हाला बरं वाटतं, कुठल्या नटाला बरं वाटत असतं की आपल्या काही भूमिका, आपण केलेल्या काही भूमिका पब्लिकला अजूनही आवडतात, अजूनही त्याचा आनंद घेतात. अजून ते आता यूट्यूबला तुम्ही पुन्हा पुन्हा बघू शकता, झी 5ला तुमच्या सिरियल तुम्ही पुन्हा पुन्हा बघू शकता, लोक बघतातही. निराळं वाटतं, वेगळं वाटतं आणि प्रोत्साहनही मिळतं यातनं की आणखीन यापेक्षा जास्त चांगलं कसं काम आपल्याला करता येईल, त्याचा एक धांडोळा असतो. तुम्हारी शरण में तांबडे बाबा, मेरे बाबा तांबडे बाबा. असं नाही, मला सिनेमा जास्त आवडतो. कारण काय ते ती एक खरंच बऱ्याच वेळा बोललो आहे मी, ती एक पद्धत आहे आपल्याकडे बोलायची की रंगभूमी माझं पहिलं प्रेम आहे. तर तुम्ही रंगभूमी का करता? तर तुम्हाला सिरियलमध्ये काम करायचं असतं. तुम्ही सिरियलमध्ये काम करता, तुम्हाला सिनेमा मिळायचा. जर तुमचं पहिल्यापासून इच्छित जर सिनेमाच आहे तर तुमचं नाटक कसं पहिलं प्रेम असेल? आपण पहिल्या प्रेमाच्या पाठीमागे पळतो की नाही, कारण आपला सिनेमा जायचा असतो. मला पहिल्यापासून सिनेमा जायचा आणि नुसत्या नाटकावर चरितार्थ नाही चालत. आपण सिनेमा तुम्ही लार्जर ऑडियन्सला फेस करता, लार्जर तुमचा लाईफ असतं सिनेमाचं. नाटकाचे प्रयोग थांबले की तुम्ही थांबला, पण याचा अर्थ मी नाटक नाकारत नाही. आता तुमच्यासमोर जो बसलो मी ज्या ज्या निमित्तानं बोलतो ते नाटकच आहे, 217 पद्मिनी धाम. पण नाटक एके नाटकच नाही, कलाकारांनी आणखीन भिंती दरवाजे उघडले पाहिजेत, आणखीन नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन दालनं उघडले पाहिजेत. आणि मला वाटतं की पर्सनली माझ्यासाठी सिनेमा मला जास्त आवडतो. पहिला सिनेमा तर खरं की पहिला मी सिनेमा कानडी केला, गिरीश कर्नाड त्याचे दिग्दर्शक होते आणि गजेंद्र अहिरेसोबत मी पहिला सिनेमा केला, हॉटेल साऊथ मराठी. आणि मग त्या सिनेमाने मला आज जे काही मी तुमच्याशी बोलतोय मग त्याच्यामध्ये सिनेमाचा फार मोठा हातभार आहे. मला वाटतं की सिनेमानेच मला जास्त ओळख दिली. पण माझी सुरुवात नाटकापासून झाली. ज्या शाळेतनं मी शिकलो त्या शाळेचं नाव नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा आहे. ड्रामा स्कूलमधनं पास झालो मी दिल्लीतून. तिथून मी पुण्याला गेलो फिल्म शिकायला, FTII आपण गेलो. ते करून मी इकडे आलो. पूर्ण मला वाटतं क्षेत्राचा थोडासा जेवढा अनुभव जास्त घेता येईल तेवढा घेऊन मी आलो आहे. मला सिनेमात जास्त मी रमतो. नाही, काही सिनेमा ज्यांनी ज्यांनी बघितला, काही मोठे मोठे जाणकार लोकांनी सांगितले की कुठल्याही कलाकाराला पहिला सिनेमा मिळावा तो असा मिळावा, डॉक्टर लागू म्हणाले ते. तर ते मला बरं वाटतं, कारण मोठमोठ्या माणसांनी तुमचं कौतुक केलं, नेमाड्यांनी कौतुक केलं तुमचं, तुमचं मोठमोठ्या नटांनी कौतुक केलं तुमचं. आणि मेन स्ट्रीममधल्या कुठल्याही माणसाने तुमचं कौतुक करणं तुमच्यासाठी मोठी पावती आणि प्रोत्साहन असतं. आणि मला ते मिळालं, मिळत आहे. आज या सगळ्या कौतुकाच्या थापाच तुम्हाला वेडे करतात. तुम्ही तुमच्या गावातून जेव्हा निघता तेव्हा तुमच्या गावातली माणसं, तिथली सिनियर माणसं, नाटकात काम करणारी माणसं जेव्हा कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर मारतात आणि ते म्हणतात की तू नट आहेस, बस नटाला तेवढंच पुरतं, आणि तो माणूस तीच थाप जपत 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 मुंबईला येतो आणि काहीतरी करू पाहतो आणि आपली जागा इथे येऊन कोरून पाहतो. तसंच घडलं माझ्या बाबतीत.
आणि प्रेक्षकांना काय सांगाल?
नाटक बघायला यायला पाहिजे तुम्ही. 217 पद्मिनी धाममध्ये ते सगळे आहे जे तुम्हाला हवं आहे. त्याच्यामध्ये गीत, संगीत, नृत्य, डायलॉग्स, नेपथ्य रचना, तुम्हाला तुमच्या डोळ्यांना एक पर्वणी असं हे नाटक आहे. आणि मतकरींची कथा आणि आम्हा सगळ्यांचं मिळून एक जमलेलं एक ट्युनिंग आहे. ते बघायला तुम्ही निश्चित या, तुम्हाला निश्चित वेगळा प्रयोग बघितल्याचा आनंद मिळेल. धन्यवाद.